मधू आणि श्रुती एका मोठ्या हॉलमध्ये अनेक लोकांसह पायलचे सर्व कॉस्ट्यूम आणि ज्वेलरी व्यवस्थित करत होते. बाकी सगळे कलाकारही उद्याच्या नाटकाच्या तयारीत व्यस्त होते. पण पायल तिच्या मेकअप रूमच्या खिडकीजवळ काळजीत उभी होती. तेव्हा शीला बॅग घेऊन तिथे आली आणि म्हणाली, दीदी, हे तुझे सामान आहे. पायल लगेच वळून तिच्याकडे बघत तिच्याजवळ आली. तिने शीलाच्या हातातून बॅग घेतली आणि म्हणाली, thanks Sheila. Sheila हसली. पायलने बॅग बेडवर ठेवली आणि तिचे सामान चेक करू लागली. शीलानेही तिथेच खुर्चीवर बसून पायलला विचारले, दीदी, तू तुझे सगळे सामान इथे का मागवले आहे? उद्या तर परत घरी यावं लागेल ना? शीलाचा प्रश्न ऐकून पायलचे हात अचानक थांबले. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि शीलाकडे बघितले आणि म्हणाली, शीला, मधू इथे माझ्याकडे राहणार आहे आणि तिने तिचे सामान आणले नाही म्हणून मी तिच्यासाठी हे सर्व मागवले आहे. ओ हो, मला तर वाटलं तू कुठेतरी जात आहेस, शीला पटकन म्हणाली. तिला पाहून पायल हसली. तिने क्षणभर विचार केला आणि मग उठून ड्रेसिंग टेबलजवळ आली. तिने ड्रेसिंग टेबलच्या ड्रॉवरमधून एक बॉक्स काढला आणि शीलाजवळ येऊन बसली. खाली बसताच तिने बॉक्स शीलाकडे दिला आणि म्हणाली, शीला, हे तुझ्यासाठी आहे. त्यात काय आहे दीदी? बॉक्स घेताना शीलाने विचारले. पायल तिच्या गालाला खूप प्रेमाने स्पर्श करत म्हणाली, उघड आणि बघ. शीलाने हसून ते उघडायला सुरुवात केली. तिने बॉक्स उघडताच तिचा चेहरा मोठ्या हास्याने उजळला. तिने बॉक्समध्ये ठेवलेले झुमके उचलले आणि त्यांच्याकडे बघत ती म्हणाली, दीदी, हे माझ्यासाठी आहे का? हो, तुला माझे कानातले खूप आवडले होते ना, म्हणून मी तुझ्यासाठी तसेच झुमके मागवले आहेत. तुला आवडले का? पायलने असे विचारताच शीला आनंदाने म्हणाली, हो दीदी, हे तुझ्यापेक्षा जास्त सुंदर आहेत. Thank you. पण दीदी, तू माझ्यासाठी हे का आणलेस? आज माझा वाढदिवसही नाही. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने पुन्हा शीलाच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, हो, आज तुझा वाढदिवसही नाही. पण शीला, उद्या जेव्हा आमचं नाटक लाईव्ह होईल तेव्हा माझं काम संपेल आणि मग मला माझ्या जगात परत जावं लागेल. म्हणून मी विचार केला तुझ्यासाठी काहीतरी आणावे. ते पाहून तुला नेहमी माझी आठवण येईल आणि मला कधीच तू विसरणार नाहीस, कारण मी सुद्धा तुला कधीच विसरणार नाही. गेल्या तीन महिन्यात तू माझी खूप काळजी घेतली आहे, त्यामुळे मी आभार तर मानायलाच पाहिजे ना. हे ऐकून शीला उदास झाली आणि म्हणाली, तर तू जात आहेस म्हणूनच तू माझ्याकडून या गोष्टी मागवल्या आहेत हो ना? आज नाही तर उद्या मला जावं तर लागेलच ना शीला. मी आरव सरांच्या घरी कायमचं राहू शकत नाही. ठीक आहे, तू हे सगळं सोड आणि मला सांग, उद्या येशील ना आमचं नाटक बघायला? पायलने विषय बदलत विचारलं. शीला पटकन म्हणाली, हो दीदी, मी नक्की येईन आजीसोबत. पायलने तिला मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने लगेच तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, शीला, आता तू इथेच बस, मी काही वेळात येते.
नाही दीदी, मला घरी परत जावे लागेल. आजी घरी एकटी आहे. मी निघते. मी उद्या आजीबरोबर तुझे नाटक बघायला येईन, शीला म्हणाली. पायलने हळूच मान हलवली तेव्हा शीला तिथून निघून गेली. ती गेल्याबरोबर पायलने मेकअप रूममध्ये ठेवलेले बाकीचे सामान बॅगेत ठेवायला सुरुवात केली. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याला पाहताच पायल उभी राहिली. आरव हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला तेव्हा पायलने तिची नजर बेडवर ठेवलेल्या बॅगकडे वळवली आणि मग मनात म्हणाली, भोले बाबा प्लीज दया करा, आरव सरांनी हे पाहू नये. त्यांनी हे सर्व पाहिले तर ते पुन्हा प्रश्न विचारू लागतील आणि मी त्यांच्या एकाही प्रश्नाचे उत्तर देऊ शकणार नाही. तेव्हा आरवने पायलचे मनगट पकडले आणि म्हणाला, चल माझ्यासोबत पायल. पायल काहीच बोलू शकली नाही आणि आरवने तिचा हात धरून तिला मेकअप रूमच्या बाहेर आणले आणि पुढे चालू लागला. पायल काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे बघत होती. तिथं आपापली कामं करणारे सगळे त्यांच्याकडे पाहू लागले. रुद्रशी बोलत असलेल्या आदीने आरव आणि पायलला एकत्र पाहिले तेव्हा तो मनात म्हणाला, हा आरव पायलला कुठे घेऊन जातोय? त्याने पायलला त्याच्या मनातलं सांगायचं ठरवलंय का? पायलकडे न बघता पुढे सरकत आरव मनात म्हणाला, पायल, आपले मार्ग कायमचे वेगळे होण्यापूर्वी मला माझ्या आयुष्यातून काही क्षण चोरून तुझ्यासोबत जगायचे आहेत. पायल, भोलेबाबांना तुझी थोडी दया आली आहे म्हणून ते तुला आरव सरांसोबत काही क्षण जगण्याची संधी देत आहेत. या सुंदर क्षणांना तुझ्या अश्रूंमध्ये वाहू देऊ नकोस, त्याऐवजी ते आयुष्यभर जपून ठेव. कदाचित या क्षणांच्या मदतीने संपूर्ण आयुष्य आरामात घालवता येईल. पायल आरवकडे बघत मनात म्हणाली. तेवढ्यात एका खोलीच्या बाहेर येताच आरवची पावले थांबली. खोलीचा दरवाजा उघडून त्याने पायलला आत आणले. खोलीत सगळीकडे अंधार होता, पण यावेळी पायलला अंधाराची भीती वाटत नव्हती. तेवढ्यात आरव पुढे तेवढ्यात आरवने हात पुढे करून स्विच लावला आणि त्या मोठ्या हॉलमध्ये आजूबाजूला चमकणाऱ्या लाईट लागल्या. पायलला या सगळ्याचे आश्चर्य वाटले आणि तिच्या उदास चेहऱ्यावर हलके हसू उमटले. आजूबाजूला बघत ती हळूहळू पुढे जाऊ लागली. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून आरवच्याही चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने हळूच हॉलचा दरवाजा बंद केला आणि नंतर फोन सायलेंट करून एका टेबलावर ठेवला. हॉलची सजावट पाहून पायलचे हसू वाढतच गेले. हॉलमध्ये चारू चारी बाजूंना धुरामध्ये फुगे पसरलेले होते. छतावर चंद्र ताऱ्यांचा जमावडा लावला होता. हॉलचा एकही कोपरा असा नव्हता की जिथे फुलांचा वास येत नसेल. हॉलमध्ये एवढी फुले होती की जणू कोणीतरी संपूर्ण बाग उचलून ठेवली आहे. हॉलमध्ये सर्वत्र पांढऱ्या आणि निळ्या रंगाचे पडदे होते, ज्यात लाईट लागले होते. पायलने एका पडद्याला हात लावल्यावर तिला तो क्षण आठवला जेव्हा तिचं कानातलं पडद्यात अडकलं.
आणि आरवने येऊन ते बाहेर काढलं होतं. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटलं. मग तिची नजर पडद्याआड दिसणाऱ्या स्वतःच्या एका मोठ्या फोटोकडे वळली. पायल त्या फोटोकडे जाऊ लागली. तिने पडद्याआडून तिचा फोटो पाहिल्यावर ती डोळे मिचकवायलाही विसरली, कारण तिने स्वतःचा इतका सुंदर फोटो यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. फोटोत तिने साडी नेसली होती आणि ती भिजलेली दिसत होती. तिचे ओले केस तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत होते आणि तिच्या ओठांवर स्मितहास्य होते. तिच्या झुकलेल्या पापण्याही जणू खूप काही बोलत होत्या. पायलने लगेच वळून तिच्याकडे पाहत असलेल्या आरवकडे पाहिले. हे सगळं? पायलने विचारलं. आरव हळूहळू पायलकडे सरकू लागला. त्याला जवळ येताना पाहून पायलच्या हृदयाचे ठोके वाढू लागले, पण यावेळी ती मागे हटली नाही. आरव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, I am sorry Payal. आरवने सॉरी म्हणताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव तिच्या आणखी जवळ आला. त्याने पायलच्या डोळ्यात बघत विचारले, तू विचार करत आहेस ना मी तुला सॉरी कशासाठी म्हणत आहे? पायल काहीच बोलली नाही. ती फक्त आरवकडे बघत होती. आरवने एका हाताच्या बोटांनी पायलच्या हाताची बोटे पकडली आणि हाताचे चुंबन घेतले आणि म्हणाला, पायल, मी केलेल्या सगळ्या चुकांसाठी हे सॉरी आहे, ज्यामुळे तुला वेदना झाल्या होत्या आणि तुझ्या डोळ्यातून अश्रू आले होते. पायल आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली आणि आरव पुन्हा म्हणाला, ही माफी आहे त्या रात्री तुझा पार्टीत अपमान केल्याबद्दल, तुझ्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केल्याबद्दल. सर, तुम्ही हे. पायल एवढंच बोलली होती की आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, काही बोलू नकोस पायल, प्लीज काही बोलू नकोस. फक्त माझं ऐक आणि जर माझ्या चुकांसाठी मला माफ करू शकत असेल तर प्लीज मला माफ कर. त्याने असे बोलताच पायल त्याच्याकडे रडलेल्या डोळ्यांनी पाहू लागली. आरवच्या डोळ्यातही पाणी होते. त्याला असे पाहून पायलला खूप वाईट वाटत होते, पण ती काहीच बोलू शकत नव्हती. मग आरव पुन्हा म्हणाला, पायल, एकदा नाही तर माहीत नाही मी तुला किती वेळा दुखावले आहे, तुला वेदना दिल्या आहेत, तरीही तू मला प्रत्येक वळणावर साथ दिलीस. माझा जीव वाचवण्यासाठी तू स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाहीस. माझ्या गैरवर्तनाचा तू माझ्या आजीकडून कधीच सूड घेतला नाहीस. तिचा नेहमी आदर केला, तिची स्वतःपेक्षा जास्त काळजी घेतली. मी तुझ्यासोबत जे काही केले रिहर्सलच्या वेळी तू त्याचा राग कधीच काढला नाही. तुला हवे असते तर तू तुझ्या अपमानाचा बदला माझा अपमान करून हिशोब बरोबर करू शकली असतीस, पण तू असे कधीच केले नाहीस. का माहीत आहे का? पायल काहीच बोलली नाही. ती फक्त आरवकडे बघत होती. आरवने तिचे मनगट आपल्या दोन्ही हाताने धरले आणि म्हणाला, कारण तू माझ्यासारखी नाहीस. तू खूप चांगली व्यक्ती आहेस. प्लीज सर, पुढे काही बोलू नका प्लीज. पायल डोळ्यात पाणी आणत म्हणाली.
आरव स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाला, प्लीज मला बोलू दे पायल, प्लीज. मला माहीत नाही की मला हे सगळं परत तुला सांगण्याची संधी मिळेल की नाही, त्यामुळे मला थांबवू नकोस प्लीज. पायल पुन्हा गप्प बसली. आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, पायल, तू खूप चांगली आहेस. इतर मुलींच्या तुलनेत एकदम वेगळी आहेस. कपट, लबाडी, फसवणूक यापासून तू दूर आहेस. कदाचित हेच कारण असेल, जो तुझ्याजवळ येतो तुझाच होतो. तुझा चांगुलपणा वाईट काळातही तुझी साथ कधीच सोडत नाही आणि हाच चांगुलपणा आहे जो तुला इतर मुलींपेक्षा वेगळे बनवतो. जगाच्या या गर्दीत तुझा चेहरा तसाच चमकतो जसा लाखो ताऱ्यांच्या गर्दीत चंद्र चमकतो आणि चारही बाजूने चांदण्या चमकतात. पण मी त्या जळत्या धगधगत्या सूर्याप्रमाणे आहे पायल, ज्याच्या प्रकाशात लोक आपले प्रतिबिंब पाहू शकतात पण त्याला स्पर्श करू शकत नाही. जो माझ्या जवळ येतो तो माझ्या आतल्या आगीमध्ये जळू लागतो आणि तू पण या आगीत अडकलीस. मी तुला खूप दुखावले आहे, म्हणून मला क्षमा कर पायल. आज मी माझ्या सर्व चुकांसाठी तुझी माफी मागतो, प्लीज. आरवने त्याचे बोलणेही संपवले नव्हते तेव्हा पायलने तिचा हात त्याच्या ओठांवर ठेवला आणि म्हणाली, बास करा प्लीज. तुम्हाला माझी माफी मागायची गरज नाही, कारण मी माफी मागितल्याशिवाय तुमच्या नजरेत तुमच्या चुकांचा माफीनामा खूप आधीच वाचला आहे आणि खूप आधी तुम्हाला माफही केले आहे. आता माझ्या मनात तुमच्याबद्दल कसलाही राग किंवा तक्रार नाही. जर काही असेल तर ते फक्त. पायलने हा शब्दही पूर्ण केला नव्हता तेव्हा अचानक तिचे ओठ शांत झाले. तिने नजर खाली केली आणि म्हणाली, मी तुमचा जितका द्वेष करत होते आज मी तितकाच आदर करते. म्हणून पुन्हा पुन्हा माझी माफी मागून मला लाजवू नका. मी तुमच्यावर नाराज नाही. आरवने हळूवारपणे पायलच्या गालावर हात ठेवून तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. पायलने नजर वर करून आरवच्या डोळ्यात पाहिलं आणि मनात म्हणाली, साऱ्या दुनियाचं बोललात, पण जे बोलायची गरज आहे ते बोललंच बोलतच नाही. प्लीज एकदा बोला. मला सांगा की तुमचे माझ्यावर खूप प्रेम आहे. प्लीज सांगा. आरवनेही पायलच्या डोळ्यात पाहिलं आणि मनात म्हणाला, काश माझं आयुष्य इतकं गुंतागुंतीचं नसतं पायल, तर आजचा दिवस मी तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस बनवला असता. तुला तुला आणि सगळ्या जगाला ओरडून सांगितले असते की मी तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करायला लागलो आहे. तुम्हाला अजून काही बोलायचं नाही का? पायलने विचारले. हा प्रश्न ऐकून आरवचा गळा भरून आला. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि पायलच्या दिशेने हात पुढे केला आणि म्हणाला, पायल, तू माझ्यासोबत डान्स करशील? पायलच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. तिने आरवच्या डोळ्यात पाहिलं आणि आरवचा हात धरला. आरवने आपला दुसरा हात पायलच्या कमरेवर ठेवला आणि तिला जवळ घेतले. पायल त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली आणि त्याच्यासोबत डान्स करू लागली. इकडे अर्जुन आणि साधना धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचले. रागिणीही त्याच्या माग त्यांच्या मागे धावत होती. अर्जुनने रिसेप्शनवर उभ्या असलेल्या मुलीला विचारले, माझा मुलगा कबीर, त्याला इथे आणले आहे. हो सर, ऑपरेशन थिएटरमध्ये आहे. इथून सरळ डावीकडे जा, रिसेप्शनवर उभी असलेली मुलगी म्हणाली. अर्जुन आणि साधना लगेच त्या दिशेने धावले. रागिणीही त्याच्या मागे चालली होती की तिच्या फोनची रिंग वाजू लागली. राजदीपचा नंबर पाहताच रागिणीने आजूबाजूला पाहिलं आणि त्याचा कॉल रिसीव्ह केला. तेव्हा राजदीपने विचारलं, अजून जिवंत आहे की मेला तुझा नवरा? हे सगळं तू केलंय का? रागिणीने आश्चर्यचकित होऊन विचारले. राजदीपने दारूचा एक घोट घेतला आणि म्हणाला, नक्कीच मी केलं आहे. रागिणी रागाने म्हणाली, डोकं खराब झालंय का तुझं? तू कोणाच्या मुलावर हात उचलला आहेस माहीत आहे ना? तो कबीर शेखावत आहे. डॅड तुझा जीव घेतील, नक्कीच मारतील, पण मला नाही. आरव राठोडला, कारण मी आरवने सोडलेले अपूर्ण काम पूर्ण केले आहे आणि आता मी सर्व दोष त्याच्यावर टाकणार आहे. राजदीप असे बोलताच रागिणी रागाने म्हणाली, राजदीप, तू हे चांगलं केलं नाहीस. तू हे अजिबात चांगलं केलं नाही. तुझ्या भांडणात तू माझ्या पतीवर हल्ला करशील याची मला कल्पना नव्हती. राजदीप, कबीरला काही झालं तर मी तुला कधीच साथ देणार नाही, असे म्हणत रागिणीने रागाने कॉल कट केला आणि I C यूकडे धाव घेतली. ऑपरेशन थिएटरचा दरवाजा बंद होता आणि साधना बाहेर बेंचवर बसून रडत होती. अर्जुन घाबरून इकडे तिकडे फिरत होता. ऑपरेशन थिएटरच्या दारात लावलेल्या आरशातून रागिणीने आत पाहिलं तर कबीर रक्ताने माखलेला बेडवर पडला होता आणि डॉक्टर त्याच्या जखमा कापसाने साफ करत होते. त्याला असे पाहून रागिणीच्या डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागले. तिने तिच्या अश्रूंना हात लावला आणि मनातल्या मनात आश्चर्याने म्हणाली, मी ना कबीरवर प्रेम करते ना माझ्या हृदयात त्याच्यासाठी जागा आहे. मग हे अश्रू का? मी इतकी घाबरलेली आणि अस्वस्थ का आहे? मी राजदीपवर का रागवले का? तेव्हाच वॉर्डबॉय अर्जुनकडे आला आणि त्याच्याकडे काही सामान देत म्हणाला, हे तुमच्या मुलाचे काही सामान आहे आणि हा त्याचा फोन आहे. अर्जुनने त्या माणसाकडे पाहिले आणि कबीरचा फोन आणि त्याचे सामान घेतले. कबीरचे सामान घेऊन तो तिथल्या एका बाकावर बसला. कबीरचे सामान पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने कबीरचे वायलेट गाडीची चावी आणि घड्याळ जवळच्याच बेंचवर ठेवले आणि त्याचा फोन बघू लागला. त्याने कबीरचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा त्याला शेवटच्या आलेल्या कॉलमध्ये आरवचे नाव दिसले. तो आश्चर्याने उठला. तेवढ्यात त्यांचा एक माणूस पटकन तिथे आला आणि म्हणाला, सर, कबीर सर त्या मैदानावर आरवला भेटायला गेले होते. त्यांनीच त्यांना फोन करून तिथे बोलावले होते आणि त्यांनीच कबीर सरांची ही अवस्था केलेली आहे. त्या माणसाने हे सांगताच साधना अचानक रडायची थांबली आणि ती त्या माणसाकडे आश्चर्याने पाहू लागली.
आरवचे नाव ऐकताच अर्जुनने मूठ घट्ट पकडली. त्याचा चेहराही रागाने लाल होऊ लागला. तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. त्यांना पाहताच अर्जुन आणि साधना उठून त्यांच्याकडे धावले. माझा मुलगा, माझा मुलगा कसा आहे डॉक्टर? तो बरा होईल ना? अर्जुनने विचारले. डॉक्टर साहेबांनी अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, त्याला खूप जखमा झाल्या आहेत आणि खूप रक्त वाया गेले आहे. पण आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्ही देवावर विश्वास ठेवा, त्यांना काही होणार नाही. त्यांनी असे सांगताच साधना रडू लागली. तिला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि अडखळत ती पडू लागली. पण रागिणीने तिला पकडले आणि पुन्हा बाकावर बसवले आणि म्हणाली, काही होणार नाही कबीरला मॉम, काही होणार नाही. तो लवकरच बरा होईल. साधना काहीच बोलली नाही. ती फक्त रडत होती. अर्जुनने रागाने आपले अश्रू पुसले आणि म्हणाला, आरव, तू हे चांगले केले नाहीस. माझ्या मुलावर हल्ला करून तू तुझ्या मृत्यूला आमंत्रण the less. मी तुला सोडणार नाही, तुला सोडणार नाही मी. असे बोलून त्याने कमिशनरला फोन केला आणि त्यांच्याशी बोलून तिथून निघून गेला. इकडे आरव आणि पायल अजूनही एकमेकांमध्ये हरवून डान्स करत होते. पायल मनात म्हणाली, काश ही वेळ इथेच थांबली पाहिजे आणि तुम्ही असेच नेहमी माझ्यासोबत राहिले पाहिजेत. आरवही मनातल्या मनात म्हणाला, काश हा क्षण इथेच थांबावा पायल आणि तू अशीच माझ्या मिठीत राहायची. पण मला माहीत आहे की हे कधीच होऊ शकत नाही, कारण माझे नशीब इतके चांगले नाही की मला कधीही आनंद मिळेल. पण माझी बदकिस्मती तर बघ, पुढच्या काही क्षणात मी तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठं दुःख देणार आहे. पण निदान तू या वेदनांसह जगू शकशील पायल. पण माझ्यासोबत प्रत्येक क्षणी तुझ्या डोक्यावर मरण घिरट्या घालण्यासारखं असेल, जे मला नको आहे. तुझी खुशी आणि सलामती आज माझी पहिली प्राथमिकता बनली आहे आणि माझा रुद्रवर पूर्ण विश्वास आहे. त्याचा सहवास लवकरच माझे नाव तुझ्या हृदयातून पुसून टाकेल. पायल अजूनही आरवच्या चेहऱ्याकडे या आशेने पाहत होती की कदाचित आरव तिला जे ऐकायचे आहे ते तिला सांगेल, जेणेकरून ती देखील त्याच्यासमोर तिच्या भावना व्यक्त करू शकेल. तेव्हा आरव म्हणाला, तू मला माफ करून माझ्या अपराधातून मला कायमचे मुक्त केले आहे पायल. त्यामुळे आता मी तुझ्या दुःखाचे आणखी कारण होणार नाही. मला तुला आनंदी बघायचे आहे पायल, म्हणून मी एक निर्णय घेतला आहे. पायलचा चेहरा उजळला. तिला वाटले की आरव तिला प्रेमाची कबुली देणार आहे. तेव्हा आरव तिच्यापासून दोन पावले मागे सरकला आणि पायलच्या डोळ्यात बघत त्याने त्याच्या कोटातून काही पेपर्स काढले. त्याने त्या पेपर्सकडे पाहिलं आणि हिंमत एकटवली आणि म्हणाला, हे आपल्यामध्ये आणि तू आजी आजीने साईन केलेले कॉन्ट्रॅक्ट पेपर आहेत.
त्यात मी काही खूप काही लिहिलं होतं जे मला लिहायला नको होतं. तू मला माफ केले आहे म्हणून आज मी तुला या कॉन्ट्रॅक्टमधून कायमचे मुक्त करतो. आरव असे बोलताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. जवळच्या टेबलावर जळत असलेल्या मेणबत्तीमध्ये आरवने ते कागद जाळायला सुरुवात केली आणि म्हणाला, आपल्याला या कॉन्ट्रॅक्टमुळे आणि माझ्या नाटकामुळे एकमेकांशी जोडले होते पायल. म्हणून हे जाळून मी आज तुला तुझे जीवन तुझ्या पद्धतीने जगण्यासाठी मोकळं करत आहे पायल. उद्या नाटक संपल्यानंतर तुला हवं तिथे जाता येईल. आता या कॉन्ट्रॅक्टचा तुझ्यावर कोणताही दबाव नाही. आरवने असे बोलताच पायलच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या डोळ्यांतून येणारे अश्रू पाहून आरवने लगेच तोंड फिरवले आणि मुठी घट्ट धरून उभा राहिला. त्याने डोळे मिटले तेव्हा त्याच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि मागे न वळता तो म्हणाला, तू आजीसोबत एक वर्षाचा करार केला होता, पण मी तुला तीन महिन्यांच्या आत त्या करारातून मुक्त करत आहे आणि करारामधल्या काळात मी तुला ब्रेक करत असल्याने तुझी सॅलरी उद्या सकाळी तुझ्या खात्यात ट्रान्सफर केली जाईल. उद्या आपल्यामधले सर्व करार संपुष्टात येतील पायल. त्यामुळे आता तुला माझ्या घरातून शिफ्ट व्हावे लागेल, म्हणून प्लीज तुझ्या राहण्याची व्यवस्था कर. काही क्षणात आरव इतका कसा बदलला हे पायलला समजत नव्हते. मग आरवने हळूच त्याचे अश्रू पुसले आणि त्याने वळून पायलकडे पाहिले. तो पायलकडे आला. त्याने पायलच्या डोळ्यात पाहिले जी पुतळा बनून त्याच्याकडेच बघत होती. आरवने पुढे येऊन पायलला मिठी मारली आणि डोळे मिटले आणि म्हणाला, तू माझ्यासाठी जे काही केलंस पायल, त्या बदल्यात मी तुझ्यासाठी जे काही करत आहे मला माहीत आहे की ते फारच कमी आहे. पण जर तुला आयुष्यात कधी कामाची किंवा पैशाची गरज भासली तर प्लीज माझ्याकडे येण्यास अजिबात संकोच करू नको. मी तुला नक्कीच मदत करेन. एवढं बोलून आरवने पुन्हा आपले अश्रू पुसले आणि पायलकडे बघत म्हणाला, ठीक आहे, आता आपण इथून निघूया. मला नाटकाच्या आधी खूप काम संपवायचे आहे, पण तू सरळ तुझ्या केबिनमध्ये जा आणि टेन्शन घेऊ नको. तू फक्त आराम करशील, कारण मला नाही वाटत की उद्या तू स्टेजवर थकल्यासारखी दिसावी किंवा डोळ्याखाली डार्क सर्कल दिसावेत. चल लवकर ये. असे बोलून आरव पटकन तिथून निघून गेला. त्याने हॉलचा दरवाजा उघडला आणि बाहेर येताच दरवाजाजवळच्या भिंतीला टेक डोके टेकून रडू लागला. तो जाताच पायलला स्वतःला सांभाळता आले नाही आणि रडत रडत जमिनीवर बसली. ती रडत रडत जोरात ओरडली तेव्हा आरव आतून थरथर कापला. तो पुन्हा आत जायला वळला तेव्हा पायल जमिनीवर बसून ढसाढसा रडत होती. त्याने पायलच्या दिशेने एक पाऊल टाकले, पण नंतर तो स्वतःला थांबवून वळून तिथून निघून गेला. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. अश्रू पुसून स्टेजवर पोहोचलाच होता की त्याला अर्जुन पोलीस कमिशनरसोबत दिसला.
त्याला आधी आणि सूरज दोघेही खूप काळजीत दिसत होते. आरव पटकन अर्जुनजवळ आला आणि म्हणाला, तुम्हाला इतकी घाई झाली होती माझे नाटक पाहायची की एक दिवस आधीच आले? आरवने असे बोलताच अर्जुनने आरवच्या गालावर जोरदार चापट मारली. सर्वांनाच आश्चर्य वाटले. आरवनेही रागाने मागे वळून त्यांच्याकडे हात उगारलाच आणि मग मूठ आवळून हात थांबवला. अर्जुनने रागाने दोन्ही हातांनी आरवची कॉलर पकडली आणि म्हणाला, तुझी माझ्या मुलावर हल्ला करण्याची हिंमत कशी झाली? जर त्याला काही झालं ना आरव, तर तू आईचा शेवटचा आधार आहे हे मी विसरून जाईन आणि तुझी अशी अवस्था करेल की पाहणाऱ्याचा आत्मा थरथर कापेल. आरव त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.